असलं कसलं कोड आहे? आणि मरणाच्या आधी तू त्या कोड्यावर विचार का करतोयस? मिहीर म्हणाला, हो ना, कोडच तसलंय. म्हणजे बघा, तीन प्रवाह एकत्र येतात एका बिंदूवर. दोन दिसतात पण एक दिसतच नाही. यावर वृद्धा खळाळून हसली आणि म्हणाली, हे कोडं? आणि याचं उत्तर मिळालं नाही तुला? मिहीर म्हणाला, नाही. सूर्य हा आमच्या जीवनाचा प्रवाह आहे. तीन सूर्य म्हणजे तीन प्रवाह हे कळालं, पण एक दिसतच नाही असं कसं असेल? त्यानं विचारलं. वृद्धा म्हणाली, चल, मी तुझं एवढं तरी समाधान करते. तुझ्या कोड्याचं उत्तर तू इथला नाहीस म्हणून समजलं नाही. असतास तर समजलं असतं. हे बघ, तीन नद्या आहेत, गंगा, यमुना आणि सरस्वती. या तीनही नद्या प्रयाग या बिंदूवर एकत्र मिळतात. त्रिवेणी संगम म्हणतो आम्ही त्याला. पण एक नदी दिसत नाही असं कसं? मिहीरनं आता डोळे विस्फारून विचारलं. नाही, सरस्वती नदी गुप्त आहे. ती जमिनी खालून वाहते अशी श्रद्धा आहे आमची. ती गुप्त आहे तर कशी दिसेल? ती वृद्धा म्हणाली. आणि शिवाचा काय संबंध इथे? तिथेच शिवाची कुटी आहे, मंदिर आहे ते पुरातन. वृद्धा तशीच माहिती पुरवत म्हणाली. मिहीर उद्गारला, अरेच्चा, एवढं सोपं होतं हे? वृद्धा म्हणाली, मी तुझ्या एका तरी प्रश्नाचं उत्तर दिलं. आता वेळ तुझी आहे. माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. समजा तुझी इथून सुटका झाली तर काय करशील तू? मिहीर विस्मित झाला असला तरी ते अशक्य आहे हे माहीत असल्यानं म्हणाला, मी पुन्हा भानुगुप्ताशी युद्ध करेन, हे साम्राज्य जिंकून घेईन. पण तुझ्याकडे सैन्य नाही, धन नाही. वृद्धा वास्तव दाखवत म्हणाली, काश्मीर अजून आमच्या ताब्यात आहे. हिमालयातून काश्मीरला जोडणाऱ्या वाटा आहेत आमच्या मूळच्या भागातून. तिथून सैन्य आणेन मी. वेळ लागेल थोडासा, पण मी युद्ध करेनच. <laughs> पण हे हसण्यासारखंच आहे, होय ना? माझी सुटका कशी होईल? उद्या मी मृतांच्या राज्यात माझ्या पित्याला भेटायला निघून गेलेलो असेन. मिहीर बेपर्वा स्वरात बोलत होता, जणू मृत्यूचं कसलंही भय त्याला नव्हतं. तू हसण्याआधी जे म्हणालास ते नक्की करशील? वृद्धेनं विचारलं. मिहीरनं तिच्याकडे रोखून पाहिलं आणि म्हणाला, आम्ही जगतो ते युद्धासाठीच. असं नाही की मला बुद्धाच्या अपार शांतीचा कधी मोह झाला नाही, पण देवपुत्र पिता म्हणत होता तेच खरं. तलवार हाच आमचा धर्म. होय, मी जगलो तर मी पुन्हा युद्ध करेन, नष्ट करेन माझ्या शत्रूंना. सूर्याची शपथ आहे मला.
मग झालं तर मी करेन तुझी इथून सुटका आत्ताच. ती वृद्धा मंद हास्य करत म्हणाली. पण तुम्ही असं का म्हणता? मला मदत करायची इच्छा तरी कशी झाली तुमची? आणि मला सोडवायचा अधिकार तुम्हाला कसा? आता मात्र मिहीरनं गंभीर होत विचारलं. प्रश्न नकोत. एकच सांगते, प्रत्येक व्यक्तीसमोरचे प्रश्न वेगळे असतात आणि तसेच देशासमोरचेही. आणि प्रश्नांना उत्तरही अकल्पित असतात. बघ, एवढं सोपं होतं तुला पडलेल्या कोड्याचं उत्तर, पण ते तुला एवढं शोधूनही नाही सापडलं. तसंच माझ्यासमोरही एक प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर तुझ्याजवळ आहे. तू जिवंत राहिलास तरच ते उत्तर मिळेल. भानुगुप्ताचा नाश हे स्वप्न आहे माझं. तू ते करू शकशील. आणि मी कोण आहे? मी आहे राजमाता प्रभादेवी. मिहीरवर जशी वीज कोसळली, तो डोळे फाडफाडून तिच्याकडे पाहू लागला. भानुगुप्ताशी तुमचं काही वैर? तो पुत्र आहे ना तुमचा? त्यानं विचारलं. नाही, भानुगुप्त माझा पुत्र नाही. माझा पती बालादित्याला अरण्यात सापडलेला कोणीतरी टाकून दिलेला पोरगा आहे तो. बालादित्यानं त्याला दया येऊन प्रासादात आणलं. मलाही मूल होत नव्हतं, त्याला सांभाळलं मग मी. पण मग नंतर मला दोन पुत्र झाले. पायगुण चांगला म्हणून भानुगुप्तावर बालादित्याचं जास्तच प्रेम बसलं. बालादित्यानं त्याला मगधाचं साम्राज्य दिलं ते त्याच्या गुणांवर आणि पायगुणावर मोहित होऊन. माझ्या पुत्रांना मात्र मिळालं ते दुर्बल राज्य. आता जे त्यांना नाही ते भानुगुप्तालाही नाही. समजलं? मिहीरला त्या धक्क्यातून सावरायला वेळ लागला, पण हीच एक संधीही होती. ती तो घेणारच होता. मग तुम्ही मुक्त करणार मला? होय, पण तू तुझं वचन पाळ फक्त. तुला मी मुक्त करते. आणि राजमातेनं टाळी वाजवली. सोडवा याला आणि गुप्त मार्गानं नगराबाहेर काढा. त्याला एक घोडा द्या आणि जाऊ द्या त्याला जायचं तिथे. आणि काही क्षणात मिहीरकुल साखळ दंडातून सोडवला गेला. त्याचा अजून कशावरच विश्वास बसत नव्हता, पण त्याला नवे कपडे दिले गेले, एक तलवारही दिली गेली. भुयारी मार्गातून त्याला दूरवर आणलं गेलं. शहराबाहेर भुयार उघडत होतं. खुली हवा आणि तारकांनी गच्च भरलेल्या आभाळाखाली आल्यावर त्याला हायसं वाटलं. तिथून काही अंतर चालत गेल्यानंतर एका झोपडीजवळ तो महारक्षक थांबला. त्याला एक घोडा दिला आणि काही न बोलता तो निघून गेला.
घोड्यावर स्वार होऊन विजेच्या वेगानं तो तिथून उसळला. गावं वस्त्या टाळत तो उजाडताच एका मोठ्या प्रवाहाजवळ थांबला. सर्वात आधी त्यानं तलवारीच्या धारदार पात्यानं आपले लांब सडक केस कमी केले. लांब सडक काळी दाढी निम्मी कापून काढली. पाण्यात स्नान केलं, जखमा बांधल्या, मग कपडे घालून नितळ पाण्यात आपलं प्रतिबिंब पाहिलं. त्याचं रूप पार बदललं होतं, रंग मात्र तसाच शुभ्र होता. पण इथे चालून जाईल, त्यानं विचार केला आणि वस्तीत घोडा घातला. दिसलेल्या पहिल्या माणसाला त्यानं विचारलं, प्रयागला जायचा मार्ग कोणता आहे? मजल दरमजल करत तो गावं वस्त्या टाळत शेतातून, मोकळ्या मैदानातून भरधाव वेगानं प्रयागच्या दिशेनं निघाला. वाटेत तो भानुगुप्ताची आई आणि तिच्या अजब मागणीवर विचार करत होता खरा, पण शेवटी इथले लोकच अजब आहेत या मतावर येऊन तो ठेपला. पण भिक्षूकडं दिली गेलेली ती तलवार शिवमंदिरात कशी आली असेल, त्याला प्रश्न पडला. पण बौद्ध आपल्या स्थानात शस्त्रच ठेवत नाहीत. त्या भिक्षूनच ती तलवार शिवमंदिरात दडवली असणार. कोणालाही शंका येणार नाही अशा शिवमंदिरात. होय, असंच असेल. पण ते असंच घातलेलं फालतू कोडं असलं तर? तलवार इथेही नसली तर? शंकेनं तो व्याकुळ झाला. पण ही शेवटची आशा होती. प्रयत्न तर करावाच लागणार होता. शेवटी सूर्यदेवानं त्याला सोडवलं होतं, त्याच्या कोड्याचं उत्तरही दिलं होतं. भानुगुप्तानं आपला शोध सर्वत्र सुरू केला असेल याची त्याला खात्री होती. पण आता तो पुन्हा कोणाच्या तावडीत सापडणार नव्हता. आठवडाभरात तो प्रयागच्या जवळ आला. समोर नदीचा अवाढव्य प्रवाह पाहून तो हरखून गेला. इथेच त्या दोन नद्या मिळतात. एक भूमिगत असल्यानं दिसत नाही. हाच तो तीन सूर्य मिळायचा बिंदू. दोन दिसतात, एक दिसतच नाही. त्यानं संगमाचं मुग्ध करून टाकणारं दृश्य पाहत संगमाच्या मध्ये वसलेल्या इवल्या गावावर नजर टाकली. तिथे अनेक मंदिरांचे सुवर्ण कलश झळाळत होते. इथेच कुठेतरी आपल्याला हवं आहे ते मंदिर आहे. सायंकाळी त्यानं एका तारव्यातून नदी ओलांडली. गावात विचारपूस केली ती शिवाच्या कुटीची. पत्ता सोपा होता. अगदी संगमासमोरच ते पुरातन शिवालय होतं. त्यानं एका झाडाशी घोडा बांधला. संगम जिथे होत होता तिथे नदीनं अवाढव्य आकार धारण केला होता. तो धीर गंभीर ध्वनी करत वाहणारा जलौघ त्याला उत्साहित करत होता. तो ध्येयाजवळ आला होता, मृत्यूच्या मुखातून अकल्पित सुटका होऊन.
रात्र झाली, भाविकांची गर्दी ओसरली. मंदिरातले दीपही आता मंदावू लागले. तो मंदिरात घुसला. बाजूलाच मंदिराच्या पुजाऱ्याचं घर आहे हे त्यानं हेरलं होतं. त्यानं शोधाशोध करण्यात वेळ न घालवता त्या ब्रह्मचारी पुजाऱ्याला घरातून ओढून बाहेर काढलं आणि तलवार त्याच्या मुंडक्यावर ठेवत सांगितलं, इथे एक तलवार आहे, मला ती हवी आहे, दे मला ती तलवार. पुजाऱ्याची गाळण उडाली होती. तो म्हणाला, तलवार तुझ्याकडे आहे, तरीही माझ्याकडे तलवार मागतोस? मिहीर म्हणाला, मी सांगितलं ते ऐक. इथे एक तलवार आहे, ती देणार की नाही? पुजाऱ्यासमोर कोणताही पर्याय नव्हता. तो म्हणाला, तळघरात खूप आहेत, जा आणि घे तुला हवी ती तलवार, पण माझ्या मानेवरून तुझी तलवार काढ आधी. मिहीर तलवारीचं पातं दाबत म्हणाला, तू दाखव मला तळघर कुठे आहे ते. तो हादरून गेलेला पुजारी मिहीरला शिवकुटीच्या तळघराच्या दिशेनं घेऊन गेला. हा कोण येडपट आहे हे त्या पुजाऱ्याला समजतच नव्हतं. कुणी माथे फिरू दरोडेखोर दिसतो, त्यानं विचार केला आणि तळघराचं दार उघडलं. एक पलिता पेटवला आणि खाली घेऊन गेला. तिथलं दृश्य पाहून मिहीर एकदम गोंधळून गेला. त्या ओलसर तळघराच्या भिंतींवर नव्या जुन्या म्यानातील वेगवेगळ्या बनावटीच्या असंख्य तलवारी लटकत होत्या. पुजारी म्हणाला, घे बाबा तुला हवी ती तलवार, एक काय दोन घे किंवा तुला हव्या तेवढ्या घे आणि निघ इथून. मिहीरला हेच समजेना की त्याला हवी ती तलवार कोणती आहे, ती ओळखायची खूण काय. त्याच्या बापानं त्याला काहीच सांगितलं नव्हतं. आता काय? तो पार गोंधळून गेला. त्यानं भिंतीजवळ जाऊन एक एक तलवार म्यानातून काढत पाहायला सुरुवात केली. बाकदार म्यानातील तलवारी त्यानं टाळल्या. ती काही हूण बनावट नव्हती. सरळ पात्याच्या तलवारी मात्र तो तपासून पाहू लागला. पुजारी त्याच्याकडे आता विस्मित होऊन पाहत होता. याला कोणती तरी विशिष्ट तलवार हवी आहे हे त्याच्या लक्षात आलं, पण तो गप्प उभा राहिला. एक भिंत संपली. मिहीर दुसऱ्या भिंतीजवळ आला. लटकत्या म्यानातील तलवारी एकामागून एक पाहू लागला. कुठे सूर्यदेवाचं चिन्ह दिसतं का याचा शोध घेऊ लागला. त्यात वेळ जाऊ लागला. पलिताही मंदावू लागला. पुजाऱ्याचा संयमही ढासळू लागला. त्याची अधीरता अनावर झाली. त्यानं काहीशा गुस्सातच विचारलं, अरे तू तलवार शोधतो तरी कोणती आहेस? मला माहीत नाही, मिहीर म्हणाला आणि पुढच्या तलवारीकडे वळाला. त्याही भिंतीवर त्याला हवी ती तलवार सापडलीच नाही. सामान्य सैनिकांनी वापरायच्या तलवारी होत्या त्या. काहीच विशेष नव्हतं त्यांच्यात. तो आता बाजूच्या भिंतीकडे वळाला. त्याचं लक्ष भिंतीत अडकलेल्या एका मुठीकडे गेलं. जणू कोणी तलवार भिंतीत आरपार खुपसली होती आणि तिची मूठ तेवढी बाहेर राहिली होती.
अशी कोणी तलवार ठेवतं का? त्याला हसू आलं. आधी तो दुर्लक्ष करणार होता, पण कुतूहलानं त्यानं त्या मुठीला हात घातला आणि भिंतीच्या चिऱ्यातून प्रकाशाचा लोट उसळला. तो थक्क झाला. त्यानं शक्ती लावून ती भिंतीत रुतलेली तलवार बाहेर खेचली. शरीरातून जणू शक्तीचा आणि चैतन्याचा दिव्य लोट उठला. तलवारीचं पातं सूर्याच्या तेजानं झळाळत होतं. त्यानं अनिमिष नेत्रांनी तलवारीकडे पाहिलं. मग दोन्ही हातांनी तलवार उंचावली. त्या दिव्य प्रकाशात ते तळघर झळाळून उठलं. पुजारी अचंबित होऊन हे अद्भुत दृश्य पाहत राहिला. तो म्हणाला, या तलवारीच्या मुठीला अनेकांनी हात घातला होता, शक्ती पणाला लावली होती, पण ती बाहेर कधीच निघाली नाही. तुझ्यासाठीच ही तलवार होती बहुधा. मिहीरनं ते शब्द आपल्या मंत्रमुग्ध अवस्थेत ऐकले. ती तलवार म्यान केली, प्रकाश विझला. मिहीर तळघराच्या पायऱ्या चढू लागला. जणू तो विश्व सम्राटाच्या आपल्या सिंहासनाच्याच पायऱ्या चढत होता, दिगंत यशाकडे नेणाऱ्या.